धन्यवाद सभापती महोदय राज्यातील कला क्रीडा कार्यान्व या विषयाचे शिक्षक यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत विशेष उल्लेखाद्वारे शासनाचे लक्ष वेधू इच्छितो आर टी ए दोन हजार नऊ या अंतर्गत कला क्रीडा कार्यान्व या विषयाचे शिक्षक अंशकालीन निदेश म्हणून पदनिर्मित करून दोन हजार दहा अकरामध्ये तासिक तत्वावरती ट्रायल बेसिसवर जिल् चार जिल्ह्यामध्ये करण्यात आले असणे त्यानंतर एम पी एस सीच्या पूर्ण महाराष्ट्रभर भरती प्रोसेस करून पाच ते सात या वर्गांचा सा पट शंभर गृहित धरून त्यांना नियुक्ती दिली असते परंतु आर टी एमध्ये सहावी ते आठवी असल्या कारणाने दिनांक बारा अकरा दोन हजार बाराला संबंधित शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले कार्यमुक्त केल्यामुळे त्यांनी सप्टेंबर अकरा मध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करून सदर याचिका निकाली काढत असताना न्यायमूर्ती साहेबांनी जोपर्यंत या लोकांना परमनंट केडर देत नाही तोपर्यंत त्यांना कार्यमुक्त करण्यात येणार नाही असा आदेश राज्य शासनाला दिला असूनही राज्य शासनाने आजपर्यंत केडर दिले नसणे नंतर परत कोर्टात दाखल केलेल्या याचिकेच्या निकालामध्ये जर एका शाळेचा सहावी तेंबर पट होत नसेल तर जवळच्या दोन शाळा एकत्र करून शंभरचा प्रट धरून राज्य शासनाने तसे न करता अद्यापही जी चाचक आठ तशीच ठेवले असल्या कारणाने त्यांना मानधन न देता वेतनावर नियुक्त करण्यात यावी असा प्यारा क्रमांक सात मध्ये उल्लेख केला असूनही राज्य शासनाने त्याही निकालाची अंमलबजावणी केली नसते आठवीचा वर्ग महाराष्ट्रामध्ये बहुतांशी ठिकाणी जोडलेला नसल्या कारणाने बहुतांशी शिक्षक वंचित राहिले असले राज्य शासनाने परीक्षा पद्धतीचा जी आर असल्याने पुणे शहर पुणे ग्रामीण पिंपरी मनपा अशा दोन आयुक्त व जिल्हा परिषदेच्या से से सेवा साहेबांच्या समितीने केलेल्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या असतानाही त्यांना अतिथी शिक्षक म्हणून सलग तीन वर्षासाठी शासनाने समावेश करून घेतले असतानाही आता अतिथी शिक्षक हे पद कायमचे रद्द करून पुन्हा अंशकालीन निदेश म्हणून नियुक्ती करणे परंतु अंशकालीन निदेशकांचे फक्त शंभर पटीचा उच्च प्राथमिक शाळेमध्ये सेवा समाप्त होते यासाठी शंभर पट्टीची आठ रद्द करून उच्च प्राथमिक सर्व शाळेवरती कला क्रीडा कार्यानुभूत शिक्षकांची अंशकालीन निदेश म्हणून नियुक्त करण्यात यावी तासिका तत्वावरती मानधन काही शिक्षकांना सहा पेक्षा जास्त मिळणार नाही कारण कार्यानुभवचे फक्त चोवीस तास एका शाळेवरती आहेत त्यामुळे तसे न करता गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील सरसकट अठरा हजार एकत्रित मानधन देण्यात यावे आवश्यक आले निर्देशकांचे मानधन मिळत नसल्याकारणाने वयाची आठ शिथिल करून पासष्ट पर्यंत करण्यात यावी त्याप्रमाणे पूर्वी काम केलेले कोर्टात गेलेले व न गेलेले एकूण तीन हजार चारशे तीस एवढी पदे आहेत त्यामुळे सरकारने सीबीएसई पॅटर्नमध्ये पहिली ते सातवीपर्यंत आठवीपर्यंत शिक्षकांचे विषय असल्याने त्यांना पूर्ण वेळ घेण्यात यावे अशी मागणी मी विशेष उल्लेखाद्वारे शासनाकडे करत आहे सन्मान्य सदस्य श्री एकनाथरावजी खडसे